मंडळी समोर तुम्ही बघू शकता प्रसिद्ध गाणा मालक आतिश शेठ पाटील आहे, अमित शेठ पाटील आहे, आयुष आशिष शेठ पाटील आहे. सर्व आज मंडळी इथं टिटवी सोबत आणि एक टिटवीचा चांगला छान असा गुलाल झालेला आहे डोंगरियामध्ये. दादा नमस्कार.
नमस्ते.
छान पैरा घडून आणला. सर्वात आधी पैरा कसा जुळून आला तो सांगा आम्हाला.
अ, पैरा ह्यो रात्री जुळायला आणि सकाळी आज गाडी हाकली.
छान गाडी पळाली. मला वाटतं कानाशेठ पाटील यांचा महबूब तो पण छान पळतोय.
हां,
आज मुंबईला त्याचा खूप मोठं नाव आहे आणि
नाही नाव असण्यापेक्षा त्यांची आणि आमची मैत्री आहे आणि महत्त्वाची गोष्ट ती बैल दोन्ही पण एकत्र पाहिलेले आहेत. पहिले महबूब म- पाहिलेला आहे आणि ह्या मैदानाचं आजचं सोडून पुढच्या मैदानाला आमचं नियोजन पण होतं एकत्र पळायचं.
पळायचं आणि कुठेतरी याच खेळाची गरज होती आणि हा खेळ चालू पण झाला आहे.
हां,
बघा आज पैऱ्यामध्ये उद्या लगेच गाडी पण होत आहे.
होय.
आणि जो आज गुलाल झालेला आहे या गुलालाचं महत्त्व काय सांगाल?
गुलालाचं महत्त्व म्हणजे महत्त्वाचं म्हणजे शेटची साथ मोठी आहे दोन्ही शेटची. हे अतुल शेट असतील बघा, अशी शेट आहेत. म्हणजे आजपर्यंत विचारलं नाही की मैदानाला कोणाबरोबर बैल जायचं आहे किंवा कोणाबरोबर पळायचं, शर्तीला जायचं आहे एवढंच सांगितलं ना येणार, बाकी सगळे येणार. पण कुणी आजपर्यंत विचारलं नाही की बैल कुणाबरोबर पळतोय किंवा काय करतोय. म्हणजे स्वतः मालक असून की असं विचारलं नाही की आज असं मालकांची विशेष टीम आहे की माझा बैल कुठं गेलाय, काय गेलाय, कोणाबरोबर, मग ह्याच्याबरोबर देऊ नको, त्याच्याबरोबर देऊ नको किंवा ह्याच्याबरोबर आपला विरोध आहे, असलं यांचं मनात कधीच काही नसते. पहिली गोष्ट म्हणजे तू देतोयस ना बैल जिंकला पाहिजे एवढं डोक्यात असतंय. आणि हरलं तरी असं काही राग नसतोय की बा हरलाय का म्हण बैल काय, असले काही भानगडच नाही दोघांची.
म्हणजे कुठेतरी विश्वास आणि त्या विश्वासाला साध्य तुम्ही पण उतरतात.
हां हां
आणि एक चांगला आता दोन दिवसापूर्वी एक खूप मोठा गुलाल मथुर सोबत आणि आज डोंगरियासोबत, काय बोलाल?
हां कसं आहे विश्वास म्हणजे माझ्यावरती दोन टाकतात आणि मी बैलावर टाकतोय, त्यामुळे विजय आहे.
विजय आहे. आणि ड्रायव्हर विषयी बोला ना, एक कालू ड्रायव्हर म्हटला तर खूप नामचीन ड्रायव्हर आणि कुठेतरी मागं आता खूप दिवस त्याला आजारात पण होता तो आणि कुठेतरी त्याचा पण एक कमबॅक म्हणावा लागेल.
कालू ड्रायव्हरला आम्ही मागच्या वर्षीच बसवणार होतो, पण आमच्या घरचे दोन ड्रायव्हर, गणपत ड्रायव्हर शंभू होता आणि आवी, मग दोन्ही असताना ते आणि पायरा पण तसा त्या ड्रायव्हरचा यायचा नाही, मग आमचा ड्रायव्हर लागायचा ना आम्हाला, म्हणून आम्ही आमचा ड्रायव्हर बसवायचा. आज वेळ आली आणि काळू ड्रायव्हर बसला, असं झालं गाडीवर.
बरोबर आहे. जोरी जी पळाली आपला टिटवी आणि डोंगरिया, काय वैशिष्ट्य वाटलं आपल्याला पळताना?
तर तो पण लय जवळचा एकदम बैल आहे आणि त्या पण बैलाला आत्ता आणल्यापासून बैल लागत नव्हता, त्यामुळे बैलाचा कुठं तर एक दोन शर्ती वाईज गेलेल्या होत्या. पण आज गाडी दोन्ही जुळून पळाली आणि हाईटला हाईट भेटून म्हणजे खांद्याला माथ्याला माथा जुळला आणि गाडी आज चांगलीच पळाली. आज ती गाडी होती पुढची ती म्हणजे नंबरातलीच होती, मुंबईची टॉपची गाडी आहे ती.
आणि अतिशय चांग छान नियोजन आणि उराटीचा रान होता, म्हणजे काय असं मनामध्ये चालू होतं उराटीच्या रानाविषयी काय मनामध्ये, कारण डोंगरिया टिटवी सोबत टाकला येतं.
हां, आजचा आजचा असा विषय होता की फाटीचा की जी दोन्ही बैल जेवढी पळणार आहेत तरच लागणार होते. याच्यातला उन्नीस बीस एक बैल झाला तरी गाडी कुणाची मारच खाणार होती. दोन्ही पण बैल चांगली पाहिली, डोंगऱ्यानं पण साथ दिली, टिटवीनं त्याला दिली, एकामेक जुळून पाहिली आणि गाडीचा विजय झाला आज आमचा.
बरोबर आहे. शेठबद्दल काय बोलाल अजून दोन शब्द, कारण बघा
शेठबद्दल काही बोलायचा विषयच नाही, म्हणजे कसं आहे शब्दच नाहीत. तुम्ही आता मगाच्या ह्याच्यावरूनच विचारा की बैल असून की विचारत नाही की आज कोणाबरोबर पळायचं आहे.
बरोबर आहे,
मग याच्यानं आज तुम्ही पण एकट्या बाईट घेतल्या, काय घेतल्या, किती शेट आहेत किंवा कोण कसं आहेत कोण कसं आहे सगळ्यांना माहीत आहे प्रत्येक, म्हणजे मी काय सांगू नये काय.
माहिती आहे, बरोबर. आणि नियोजनाचा बादशाह म्हणून एक तुमची पण अखंड महाराष्ट्रभर ओळख झालेली आहे, काय बोलाल?
आता ते कसं आहे, असे चांगले शर्ती झाल्यामुळे ते माणसं सगळ्यांच्या तोंडातून शब्द जातोय तो.
बरोबर आहे. टिटवी जी नावारूपाला आली त्याबद्दल सांगा ना थोडंफार.
नावारूपाला म्हणजे ते नाही ना ईर्ष्येसाठी, म्हणजे तुम्हाला खरं सांगतो, ज्यावेळेस मला किंवा शेटला जी गाडी करायची आहे किंवा जिथं गुलाला आम्हाला राहायचं आहे त्यावेळेस बैलानं कधीच हार पत्कारले नाही, काही करेल पण शेवटच्या क्षणाला सूत तोडणार का तर तोडणार बैल, मग कुठल्याही खांदे असून द्या.
तोडणार. आणि भरपूर जणांच्या मागण्या पण असतात, आम्हाला पायरा पाहिजे, तर कसं काय नियोजन असते तुमचं?
नाही पहिऱ्यात सगळ्याच देतो आपण बैल, त्याचा नाही काय. आज बघताय ह्याचं दिला उद्या त्यांच्याबरोबर. आता शर्यत व्हायच्या आधी काना शेटबरोबर आमचं अधिकृत नियोजन झालेलं, पण अचानक नाव फिरलं, हे झालं, म्हणजे हे सगळ्या मैत्री खातीरच होतं. म्हणजे आम्ही काय बा इतरांच्या गत नाही माणसं की किंवा शेट नाहीत की आज शर्यत झाले राग धरायचा किंवा काय. खेळ आहे, एकत्र खेळायचं, विरोधात खेळायचं, एकत्र खेळून पुन्हा विरोधात नाही खेळत तर मग एकामेकाचे कोण खेळणार आहे, मग बांधून राहतील ना बैल सगळ्यांचे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा हा उद्या आज आपण जिंकलो उद्या ती जिंकतील, असं काय नाही की बाबा आपणच जिंकलं पाहिजे असं नाही काय.
कुठेतरी मैदानामध्ये पण तसंच नियोजन पाहिजे आपला. बरोबर आहे,
फक्त कसं आहे आमचं पहिल्यापासून शेटचं असो किंवा शेटच्या घरातल्यांचं असो की भांडणं किंवा बाकीचं इतर गोष्ट नसते. आता माप पोरं असतात पण सगळ्यांनी समजून सांगतात, जिंकलं तरी आनंद तेवढ्या आपल्यापुरतं व्यक्त करायचा, हारलं तरी आपल्यापुरतंही, बाकी काय कोणाला बोलायचं नाही काय नाही.
बरोबर आहे. टिटवीचं कौतुक असं करावं की आदत खोंड घेऊन तो वयोवृद्ध बैल घेऊन सुद्धा पलतोय तो, काय बोलाल?
पळतोय तेच सांगतोय का, म्हणजे आम्हालाच गणित आजपर्यंत बैलाचं लागलेलं नाही, म्हणजे कित्येक बैल गेली होऊन पण असा बैल लागलाच नाही.
जो मला वाटतं टोंडरकरांचं नाव अखंड महाराष्ट्रभर गाजतो ना कुठेतरी टिटवी, आणि याच्या आधी पण खूप साऱ्या बैला गाजवला, पण टिटवीने आता म्हणजे तो चर्चेत ठेवलाय आता, काय बोलाल?
हां आता कसं आहे नावाचा विषयपेक्षा आहे ना, ही ह्या बैलाची जेवढी क्रेज झाली आता मुंबईत किंवा बैलाची शिंग दिसली तर तो तोंडऱ्याची टिटवी आली, ही पब्लिक जे म्हणतंय ना ह्याच्यात समज म्हणजे नुसतं बैलाच्या शिंगाच्या कलरवरून बैल उठून दिसतोय, म्हणजे बाकी सेप बघितला नाही बघितलं तरी त्याच्यात ध्यान ठेवतात की बाबा टिटवी झाले.
बरोबर आहे.
होय
आणि त्या दिवशी जो गुलाल झाला मथुरसोबत तो नियोजन पण खूप छान केलेला तुम्ही.
हां
आणि शुभम दादांनी मला मुलाखत दिली की कदाचित येणाऱ्या कालामध्ये कोरेगाव हिंदकेसरी मैदानाला आमची ही जोडी पळू शकते, काय बोलाल तुम्ही?
नाही ते कधी पण पोहू शकते गाडी, काही तसं काय नाही, दोन्ही पण घरातलीच बैल असल्यागत आहेत. मग आपल्यावर आपलं सगळ्यांच्याबरोबर संबंध चांगले आहेत मुंबईत. पहिली गोष्ट म्हणजे असं कोणाबर नाही की असं विरोध विरोध तसलं काय, सगळ्यांच्याबरोबर बैल शंभर टक्के पळणार बैल आपला.
बरोबर आहे.
हां
आणि जी सर्वांची सहकार असते म्हणजे टीम असते, पूर्ण टीमवर्क बोलतं त्याला, त्याच्यानंतर आपल्याला गुलाल मिळतंय, यांच्या सर्वांबद्दल काय बोलाल तुम्ही?
आता टीमचा विषय असा आहे की एवढं जण महत्वाचं मागणं यायचं, साथ द्यायची. किंवा आजपर्यंत शेटला लय बरेच जण विचारतात की बाबा पायरा कुठला, शेट म्हणते त्याने केला, मग त्याने केला की ते पण म्हणते चला आम्हीच नाही केला ना, विषय संपला. मी एवढ्या जणांची मनं जिंकून मी आज नियोजन करतोय, हे मग ह्यांची किती मोठी साथ असेल मला एवढंच विचारा की तू काय करेल ती पूर्व दिशा आहे, बाकी काय म्हणजे असं हे नाही ह्यांचं.
म्हणजे त्यांच्याकडून प्रश्नचिन्ह काहीच नाही, फक्त तुम्ही जे कराल ते ठीक आहे.
नाही नाही हां ते
आणि कसं काय भविष्य आता खूप चांगलं असं नाव केलं आहे, आता ब- भरपूर सारं भविष्य त्याच्या हातामध्ये अजून मोठं आहे, काय बोलाल त्याच्याविषयी?
आता त्यानं जेवढं केलं आमच्यासाठी चिक्कार केलंय, म्हणजे असं नाही की ह्यानं ज्या ह्याच्या आधी पळावं किंवा क कमी पळावं. जो आम्हाला ज्या शर्ती करायच्या होत्या किंवा आम्हाला जाऊन नाव करायचं होतं, ह्यो काय असा नाही की आपण दहा वीस लाख रुपयाचा बैल घेतलेला, अवघ्या असा पासष्ट हजार रुपयाचा खोंड आहे आणि त्यानं एवढा आनंद दिलाय की म्हणजे विशेष नाही. आणि आजकाल बैलगाडी शर्त बघताय तुम्ही की कित्येक पैसे गुंतवून बैल लागत नाही कोणाला, हे म्हणजे एक आमचंच पुण्य आहे की आमच्यापाशी असा बैल घडला.
आणि आता मुंबईला किती दिवस म्हणजे अजून अं, तुम्ही पळणार आहात? कारण आता इथंच पळणार आहेत.
बैल पावसाळा इथंच पाहणार आहे. हां
आणि जो नियोजन असतो तुमचा मैदानामध्ये येण्याचा, तर मैदानापासून जाण्याचा हे कपाली आपल्या गुलाल लागला पाहिजे, बस तोच एक ध्येय असतं, काय बोलाल तुम्ही?
हां हां ते पहिल्यापासून म्हणजे डोक्यातच एक असतं ना, बैल आलाय जिंकला पाहिजे, बाकी काय नाही.
आणि खरोखर छान गाडी पळाली. जाता आता डोंगर याविषयी दोन शब्द काय बोलाल?
आमची तर ह्याच्या आधी लय पूर्वी इच्छा होती. मी एक असा काळ होता की ज्यावेळेस घाटावर बैल पळायला वडकीला एक दोन वर्षापूर्वी बा बुलढाण्याचा बाब्याने, त्यावेळेस त्या बैलाने मी कमी कमी अर्धा एक तास बघितलेलं गटाला, त्यांनी चांगली गाडी मारलेली नामांकित, शिमीला सुटली नाही. तेव्हापासून इच्छा होती, पण ॲटोमॅटिकच म्हणजे वरच्याची इच्छा होती की ह्या बैलावर पळावा, म्हणून आज बैल तो आपल्या गळ्यात पळाला एम पीत नाही.
चालेल, बरोबर आहे. धन्यवाद तुमचा, चांगला गुलाल घेतला आणि तुम्हाला अभिनंदन पुन्हा आणि वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.